हा सोहळा लग्न कार्याचा, सणावाराचा किंवा एखाद्या जयंतीचा नाही. हा सोहळा आहे गौरवाचा, हा सोहळा आहे अभिमानाचा, हा सोहळा आहे मराठीचा, मराठी भाषेचा, महाराष्ट्राचा आणि भारताचा. होय, ज्या देशात आणि राज्यात सरकारी शाळा या ना त्या कारणावरून बंद होत आहेत, अशातच एक आशेचा किरण उगवला आहे. हा आशेचा किरण उगवला आहे पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषद जालिंदरनगर शाळेतून. अतोनात मेहनत, ग्रामस्थांचा सहभाग आणि टोकाची इच्छाशक्ती यातून राज्यभरात आपल्या कर्तृत्वानं लोकांच्या मनात घर केलेल्या वारे गुरुजींनी जिल्हा परिषदेची ही शाळा जगाच्या नकाशावर टॉप 10 बेस्ट शाळांच्या यादीत पोहोचवली आहे. होय, हे खरं आहे. 2 वर्षांपूर्वी अगदी माळरानावर 3 विद्यार्थी आणि 2 पडक्या खोल्यात शेवटच्या घटका मोजत कशीबशी चालू असलेली जालिंदरनगरची शाळा वारे गुरुजींच्या पदस्पर्शाने जणू पुनर्जन्माला आली. वाबळेवाडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचा कायापालट करून लोकसहभागातून ती जागतिक दर्जाची शाळा बनवल्यानंतर वारे गुरुजींची बंद पडायला आलेल्या जालिंदरनगर शाळेवर बदली करण्यात आली. पण या ठिकाणीही त्यांनी ग्रामस्थांच्या मदतीनं शाळा पुन्हा घडवली. काही गावकऱ्यांनी शाळेसाठी विनामूल्य आपली जमीन दिली. इंटरनॅशनल स्कूल नाव असलेल्या खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये ज्या सुविधा, जे शिक्षण मिळत नाही ते या ठिकाणी द्यायला सुरुवात केली. त्यांचं शिक्षण एवढं दर्जेदार की इस्रोनं या शाळेसोबत करार करून शाळेत एक वैज्ञानिक लॅब तयार करायला घेतली आहे. दरम्यान T4 education या आंतरराष्ट्रीय संस्थेनं जगभरातील लाखो शाळांच्या यादीतून ही जालिंदरनगरची शाळा देशातून एकमेव सरकारी शाळा असलेली टॉप 10 बेस्ट शाळांच्या यादीत समाविष्ट केली आहे. इथपर्यंत पोहोचण्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी येथील विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी पूर्ण केल्या आहेत. आता ही संस्था या 10 शाळांच्या यादीतून जगातील टॉप 1 नंबरची बेस्ट शाळा निवडणार आहे आणि ही निवड डिपेंड आहे पब्लिक वोटिंगवर. म्हणजेच जगभरातील लोक ज्या शाळेला जास्त वोटिंग करतील ती शाळा असेल जगातील नंबर 1. त्यासाठी या मराठी शाळेच्या शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी आपल्या सर्वांकडून वोटिंगसाठी आवाहन केलं आहे. मात्र आपली शाळा झेडपीची सरकारी मराठी आणि आपल्या देशातील एकमेव शाळा या नात्यानं आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे की आपण सर्वांनी या शाळेला जगात नंबर 1 बनवण्यासाठी वोटिंग केलं पाहिजे.
Voting साठी वारे गुरुजींनी संस्थेने दिलेला QR code आणि वेबसाईट लिंक दिलेली आहे, जी आपण स्क्रीनवर देखील पाहू शकता. हा QR code scan करून स्वतःकडे मोबाईल आणि ईमेल असलेला प्रत्येक जण वोटिंग करू शकतो. मग आपली जबाबदारी पार पाडताय ना? काही अडचण किंवा क्वरी असल्यास किंवा वोटिंग पूर्ण झाल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.